राज्यामध्ये मराठवाडा वगळता बहुतांश भागामध्ये एकोणतीस ऑगस्टपर्यंत पावसाचा अंदाज वर्तवला गेलेला आहे. palghar, raigad, ratnagiri आणि sindhudurgला पावसाचा रेड अलर्ट जारी केलाय. तर Pune, Satara घाटमाथ्याला सुद्धा अतिवृष्टीचा इशारा दिलाय. मुंबई आणि ठाण्याला हवामान विभागाकडून पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. विनाकारण घराबाहेर पडण्याचं पडणं टाळावं अशा पद्धतीचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. बंगालच्या उपसागरासह अरबी समुद्रात सुद्धा मोसमी वाऱ्यांचा जोर वाढलाय आणि राज्यात कमी दाबाचे पट्टे तयार झाल्यामुळे आता पाऊस वाढणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यांना पावसाचा नेमका कोणता अलर्ट हवामान खात्यानं दिलाय आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. Pune जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. त्याचबरोबर सातारा, raigad आणि ratnagiriला सुद्धा पावसाचा रेड अलर्ट दिला गेलेला आहे. त्याचबरोबर sindhudurg जिल्ह्याला सुद्धा पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याकडून दिला गेलेला आहे आणि हवामान खात्याकडून palghar जिल्ह्याला सुद्धा पावसाचा रेड अलर्ट आहे. ऑरेंज अलर्ट कोणाकोणाला दिला गेलेला आहे हवामान खात्याकडून ते आपण बघणार आहोत. मुंबईला पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. मुंबईबरोबरच ठाण्याला सुद्धा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर कोल्हापूरला सुद्धा पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. कोल्हापूरबरोबरच नाशिकला सुद्धा हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट दिलाय. तर तिकडे अहमदनगर आणि अहमदनगर बरोबरच संभाजीनगरला सुद्धा पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या सगळ्या संदर्भात आपण आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या आपल्याशी जोडले गेल्यात. शिल्पा, विशेषतः मुंबई आणि उपनगरामध्ये, नवी मुंबईमध्ये सुद्धा अगदी पावसाचा काहीसा जोर अगदी कालपासूनच पाहायला मिळतोय. सध्या नेमकं काय वातावरण पाहायला मिळतंय?
नक्कीच रिद्धी, गेल्या दोन आठवडे पावसाने दडी मारली होती, मात्र कालपासून पावसाला सुरुवात झालेली आहे.
हम्म
मुंबईसह आजूबाजूच्या ठाणे, नवी मुंबईसह आजूबाजूच्या उपनगरामध्ये कालपासून पावसाने हजेरी लावलेली आहे. रिमझिम आणि मुसळधार स्वरूपात हा पाऊस सुरू आहे.
जी
मुंबईसह आजूबाजूच्या शहराला हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिला असला तरी मध्यम आणि हलक्या स्वरूपाच्या सरी सध्या सुरू आहेत. दुपारनंतर मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे.
हम्म
घराबा गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहे. आणि विशेष म्हणजे आज रविवार असल्यामुळे मेगा ब्लॉक आहे, त्यामुळे या पावसाचा रेल्वे सेवेवर किंवा संबंधित वाहतुकीवर कोणत्याही प्रकारचा परिणाम होणार असल्याची शक्यता दिसून येत आहे.
जी हम्म
आणि रविवार असल्याने अनेकांना सुट्टीचा वार आहे आणि अनेक जण घरी आहेत, त्यामुळे गरज असेल तरच नागरिक घराबाहेर पडत आहेत.
जी हम्म
सध्या रिमझिम पाऊस सुरू आहे, मात्र दुपारनंतर हलक्या सरी, मध्यम सरी आणि नंतर मुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे.
जी निश्चित. शिल्पा, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. याच्यानंतर आपण जाऊयात, प्रतिनिधी उमेश बोजडे सध्या आपल्याशी जोडले गेलेत. उमेश, कोकणामध्ये नेमकं काय वातावरण तुम्हाला पाहायला मिळतंय? भातशेतीवर जी प्रामुख्याने तिथे केली जाते त्याच्यावर कुठला परिणाम झालाय का या पावसाचा?
निश्चितच सध्या कोकणामध्ये पाऊस आहे. काल रेड अलर्ट जारी करण्यात होता, आता आज येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आणि कोकणामध्ये काल संध्याकाळनंतर काही पावसाने थोडीशी उसंत घेतली, पण पुन्हा आज सकाळपासून ह्या पावसाची रिपरिप सुरू झालेली आहे. आणि जे सकल भागामध्ये आहे, म्हणजे कुडाळच्या बस स्टँडच्या ठिकाणी, जुन्या बस स्टँडच्या ठिकाणी काल
हम्म हम्म
पाऊस मोठ्या प्रमाणात झाला, त्यावेळी पाणी साचलं होतं. काही गुरं देखील या पाण्यामध्ये अडकली होती. त्यावेळी एनडीआरएफच्या पथकाने ही गुरं बाहेर काढण्यात आली. आपण ही दृश्य बघतोय की हा जो पाऊस आहे तो सध्या रिपरिप सुरू आहे आणि अशा पद्धतीने एनडीआरएफ पथक तैनात करण्यात आलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांच्या माहितीनुसार सांगितलेलं आहे.
जी हम्म
आणि तशाच पद्धतीने पाऊस जो भात शेतीवर पडतोय सध्या, त्या भात शेतीचं अजूनपर्यंत नुकसान झालं नाहीये.
हम्म
काही शेती सकल भागातील शेती ही पाण्याखाली आहे, पण अजून मोठ्या प्रमाणात तसं काही नुकसान अजून प्रशासनाकडून दाखल झालं नाहीये.
जी निश्चित.
पण पाव-, पाऊस येलो अलर्ट sindhudurg आणि पाऊस जी रिपरिप आहे ती मोठ्या प्रमाणात सध्या sindhudurgaत सुरू आहे, असं एकंदरीत वातावरण sindhudurgaतलं आहे.
हम्म हम्म जी उमेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.